नमस्कार. आज दोन जुलै, दलित मित्र कैलासवासी श्रीरामजी भांगडिया यांचा आज स्मृतिदिन. नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, नूतन विद्यालय शिक्षण संस्था तथा सेलू नगरीचे भाग्यविधाते म्हणून ज्यांना ओळखले जाते असे कैलासवासी दलित मित्र श्रीरामजी भांगडिया यांचा आज स्मृतिदिन. नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय doctor S M Loya sir, संस्थेचे सचिव doctor V K Kothekar sir, संस्थेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, घटक संस्था प्रमुख यांनी कैलासवासी श्रीरामजी भांगडिया यांना विनम्र अभिवादन केले. नूतन विद्यालय शिक्षण संस्था संचालित श्रीमती लक्ष्मीबाई लालजी रामजी नूतन कन्या प्रशाला व श्रीमती तेजीबाई कन्हैयालाल अग्रवाल उच्च माध्यमिक विभागातही कैलासवासी श्रीरामजी भांगडिया यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी प्रशालेच्या मुख्याध्यापिका आदरणीय सौभाग्यवती पाटील मॅडम, पर्यवेक्षक आदरणीय मोगल सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री गांजापूरकर सर, आदरणीय बोधनापोड सर, श्रीमती खडके मॅडम यांनी श्रीरामजी भांगडिया यांना विनम्र अभिवादन केले. माणसं जन्मतात, वाढतात, कर्तृत्वाने मोठी होतात, तशा संस्थाही बालपण तरुणपण जगतात, फळाफुलाला येतात, बहरून जातात, सेवेच्या सुगंधाने परिमलून जातात. अशीच संस्था म्हणजे सेलू येथील नूतन विद्यालय शिक्षण संस्था, जिने आज पंच्याऐंशी वर्ष पूर्ण केले आहेत. आजच्या दिनी नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे भाग्यविधाते कैलासवासी श्रीरामजी भांगडिया यांच्या विचारकार्यास विनम्र अभिवादन करते. धन्यवाद.